Mahajyoti, Sarthi, A R T I, BARTI, त्याचबरोबर ए आर टी आय ह्याच्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवणाऱ्या ज्या संस्था आहेत या संस्थांमार्फत पाहू शकता ज्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आहेत हे घेण्यासाठी C E T common entrance test जी आहे, सामायिक परीक्षा जी आहे एंट्रन्स टेस्ट, यासाठीची लिंक ॲक्टिवेट करण्यात आली आहे. एक ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान, एक ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान अर्ज केला जाऊ शकतो. आता या शिष्यवृत्ती योजना ज्या आहेत विविध नऊ ते दहा शिष्यवृत्ती योजना, या शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करताना बहुतांश उमेदवारांना अडचणी येत आहेत. तर पाहू शकता प्रत्येक जी वेबसाईट आहे, सारथी असेल, बार्टी असेल, ए आर टी आय असेल, टार्टी असेल, तर त्यांच्या वेबसाईटवर लिंक ॲक्टिवेट करून देण्यात आली आहे अर्ज करण्यासाठीची. त्याचबरोबर एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अशी पाहू शकता, संस्थानिहाय जे प्रसिद्धीपत्रक नवीन जारी करण्यात आलं आहे. अर्ज करताना ज्या काही अडचणी येत आहेत किंवा त्या संदर्भात जी डिटेलमध्ये माहिती आवश्यक आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, तर एफ ए क्यू वारंवार विचारले जाणारे जे प्रश्न आहेत हे जारी करण्यात आले आहेत. तर पाहू शकता महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूयात. वारंवार विचारले जाणारे एफ ए क्यू जे आहेत हे देण्यात आले आहेत, याची यादी जाहीर करण्यात आली आहे. तर पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी कोणत्या लिंकवर फॉर्म भरावा? आता पाहू शकता तुम्ही कोणामार्फत अर्ज करू इच्छिता, कोणत्या संस्थेमार्फत, म्हणजे प्रत्येक संस्था जी आहे वेगवेगळ्या ज्या लाभार्थी असतात म्हणजे जब जाती असतात, अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, यांच्यासाठी काम करतात. तर इथे लिंक जारी करण्यात आली आहे सी सी ई टीसाठीची, इथे बार्टीसाठीची आहे, टी आर टी आयसाठीची आहे, सारथीसाठीची आहे, महाज्योतीचीसाठी आहे, आर टी लिंकसाठीची आहे. आता यामध्ये दुसरा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्या संस्थेमार्फत अर्ज करू इच्छिता? तर BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T या संस्थेमार्फत कोणत्या जातींचा समावेश होतो, तर त्या पद्धतीने तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे ही जी संस्था आहे अनुसूचित जातीतील मांग, मातंग, मिडिदम आहे, दखणी मांग आहे, राधे मांग, मादगी पाहू शकता. यामध्ये जी वेगवेगळी जाती आहेत अनु अनुसूचित जाती, या जातींसाठी ती कामं करतात. त्याच्यानंतर ना छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी ही मराठा, कुणबी मराठा या सं जाती ज्या आहेत यांच्यासाठी काम करते. आता यानंतर समाविष्ट जाती पाहू शकता, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी आय सर्व अनुसूचित जाती यामध्ये समाविष्ट आहेत.
महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था mahajyoti इतर मागासवर्ग, ओ बी सी, विमुक्त जाती, भटक्या जमाती, व्ही जे एन टी तसेच विशेष मागास प्रवर्ग S C B C S B C या प्रवर्गासाठी. अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आर टी ही पस्तीस मादगी, मदिगा, त्याचबरोबर मातंग जे या समाज आहे यामध्ये ह्या जातींसाठी त्यामध्ये समाविष्ट आहेत. आता बार्टी संस्थेमार्फतच जाहिरात प्रसिद्ध का करण्यात आली आहे? तर पाहू शकता BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना कार्यक्रमामध्ये आवश्यक समानता आणण्याकरता सर्वकष धोरण ठरवण्यात आले आहे आणि त्यानुसार यावर्षी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांच्या सामायिक चाळणी परीक्षा घेण्याची जबाबदारी ही बार्टी संस्थे का मार्फत असल्याकारणाने बार्टी संस्थेमार्फतच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही जी जाहिरात आहे ही बार्टी संस्थेअंतर्गतच पाहू शकता, चेक केली जाऊ शकते. त्यानंतर न पाहू शकता BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T या संस्थेमार्फत कोणत्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत? तर कोणकोणत्या जाहिराती आहेत? यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेचे पूर्वप्रशिक्षण दिल्ली, यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेचे पूर्वप्रशिक्षण Maharashtra, M P S C स्पर्धा परीक्षा पूर्वप्रशिक्षण, एम पी एस सी अराजपत्रित गट ब गट क सेवा परीक्षा पूर्वप्रशिक्षण, न्यायिक सेवा प्रशिक्षण कार्यक्रम, एम पी एस सी Maharashtra अभियांत्रिकी सेवा, त्याचबरोबर bank, I B P S, railway, L I C इत्यादी तत्सम सेवा परीक्षा अनिवासी, पोलीस आणि मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण, कर्मचारी निवड आयोग एस एस सी तीन परीक्षा पूर्व प्रशिक्षण. पाचवा प्रश्न पाहू शकता, BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T या संस्थेची विविध योजनांसाठी किमान पात्रता काय आहे? तर पाहू शकता तुम्ही यू पी एस सीसाठीच्या योजनेसाठी अर्ज करताय तर किमान पदवी आवश्यक आहे. एम पी एस सीसाठी किमान पदवी, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ कनिष्ठ स्तर व इतर न्याय न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग विधी शाखेची पदवी. यानंतर पाहू शकता महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा एम ई एस इंजिनिअरिंग पदवी उत्तीर्ण, bank, railway, L I C तत्सम परीक्षा किमान पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पोलीस आणि मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण दहावी प्लस बारा बारावी असणं आवश्यक आहे. कर्मचारी निवड आयोग जो आहे S S C C G एलसाठी किमान पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने या भरती प्र प्रक्रियेसाठी जी शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार पात्रता इच्छुक पात्रता धारण करणारे उमेदवार अर्ज करू शकतात. याचबरोबर काय काय कागदपत्र लागणार आहेत संस्थेच्या विविध योजनांच्या लाभांसाठी? जात जमातीचे मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, जमातीचे वैधता प्र- मूळ प्रमाणपत्र स्कॅन स्कॅन प्रत आवश्यक आहे. दहावी गुणपत्र किंवा मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, बारावी गुणपत्र किंवा मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, पदवी प्रमाणपत्र आवश्यक आहे. रहिवाशी दाखला, त्याचबरोबर आधार कार्ड, आधार कार्ड लिंक असलेले मूळ बँक खातं, तहसीलदार का कार्यालयातून निर्मित केलेला मूळ उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग असल्यास सिव्हिल सर्जन यांनी दिलेला दिव्यांगत्वाचा दाखला, अनाथ असल्यास त्याबाबतचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रतीसह. यामध्ये पाहू शकता बाकीचे जे महत्त्वाचे आहेत हे सुद्धा तुम्ही एफ ए क्यू चेक करू शकता. या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. तर अशा सं अशा पद्धतीने पाहू शकता या विविध संस्था आहेत, बार्टी असेल, T R T I, Sarthi, Mahajyoti R T यांच्या अंतर्गत विविध स्वतंत्र लिंक जी आहे ही जारी करण्यात आली आहे. त्याद्वारे सी ई टीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. बार्टी या वेबसाईटवर डिटेलमध्ये जाहिरात उपलब्ध आहे. त्याचबरोबर सिलेबससुद्धा त्याच्या अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आला आहे या परीक्षेसाठीचा, तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही जी सी ई टी आहे विविध स्पर्धापूर स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठीची, यानुसार डिटेलमध्ये ते चेक केलं जाऊ शकतं. त्यासाठी सी ई टीसाठीची लिंक सध्या एक ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान अर्ज करण्यासाठी उपलब्ध आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सब सबस्क्राईब करा. धन्यवाद.